आपण पाहताय the Vidarbha news, विदर्भाचा बुलंद आवाज. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रातील बारावी आणि दहावीच्या परीक्षा अनुक्रमे दहा फेब्रुवारी व वीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत. शासन निर्णय दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस अन्वये दक्षता समितीची स्थापना झाली असून समितीची सभासुद्धा संपन्न झाली. याप्रमाणे विद्युत विभागानं परीक्षा कालावधीत विद्युत पुरवठा खंडित होणार नाही दक्षता घ्यायची आहे. तसेच परिवहन मंडळानं परीक्षा कालावधीत मुलांना वेळेत बस उपलब्ध होण्याकरिता नियोजन करावयाचे आहे. पोलीस विभागाने परीक्षा केंद्रावर सशक्त बंदोबस्त ठेवायचा आहे. तसेच महसूल विभागाचे परीक्षा काळात पथक तयार करण्यात येऊन परीक्षा सुरळीत पार पाडण्याकरिता सहकार्य करावयाचे आहे. यावर्षी दहावीचे एकूण एकशे अठ्ठेचाळीस केंद्रावर अडतीस हजार पाचशे एकतीस विद्यार्थी परीक्षेकरिता प्रविष्ट आहेत. उपकेंद्र हे चौतीस आहेत. बारावीची परीक्षा एकशे सदतीस केंद्रावर असून पस्तीस हजार नऊशे चौतीस विद्यार्थी यामध्ये प्रविष्ट आहेत. संवेदनशील परीक्षा केंद्रांची संख्या त्रेचाळीस आहे. जवळजवळ पंच्याऐंशी टक्के परीक्षा केंद्रावर सी सी टी व्ही उपलब्ध आहेत. जे केंद्र संवेदनशील आहेत त्या केंद्रांवर पर्यवेक्षक व केंद्रप्रमुख यांची अदलाबदली करण्याबाबतचे आदेश राज्य शिक्षण मंडळाने दिले आहेत. याप्रमाणे कार्यवाही करण्यात आली आहे. इयत्ता दहावीचे केंद्रांपैकी महानगरपालिका क्षेत्रातील चार केंद्रे संवेदनशील आहेत. उर्वरित ग्रामीण भागातील आहेत. बारावीमधील मनपातील एक केंद्र संवेदनशील आहे. विभागीय मंडळाकडून भरारी पथकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पंचायत समिती स्तरावरील वर्ग एक व वर्ग दोनचे अधिकाऱ्यांची सुद्धा नियुक्ती केली जाणार आहे. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी परीक्षा भयमुक्त वातावरणात होणं आवश्यक आहे. त्यासाठी यासाठी संस्थाचालकांची सभा आयोजित करण्यात आली आहे. केंद्रावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे, जेणेकरून परीक्षा निष्पक्षपाती व भयमुक्त, कॉपीमुक्त वातावरणात पार पडतील.